बुलेटिनच्या सुरुवातीला आता एक अहमदनगरवरनं बातमी येते, ती अहमदनगरच्या संगमनेर शहरात हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तर या जन्मोत्सवामध्ये हनुमानाचा रथ महिलांनी ओढण्याची अनोखी परंपरा आहे. ब्रिटिश काळामध्ये विरोध झुगारून हनुमानाचा रथ महिलांनी ओढलेला होता, तेव्हापासून ही परंपरा आजही कायम जपली जाते. तर नेमका महिलांनी ब्रिटिशांविरोधात कसा लढा दिला आणि नेमकी ही परंपरा देखील काय आहे याविषयीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटेनं.
अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर शहरामध्ये हनुमान जयंतीच्या निमित्ताने एक आगळी वेगळी परंपरा जपली जाते. ब्रिटिश काळापासून या ठिकाणी महिलांना हनुमान हनुमानाचा रथ ओढण्याचा मान दिला जातोय. खरं तर या मागची जी कथा आहे ती जर बघितली तर एकोणावीसशे एकोणतीस साली परंपरेनुसार या रथाची मिरवणूक काढण्यात येणार होती. मात्र ब्रिटिश सरकारनं त्यावेळी मनाई केली आणि हा रथ मिरवणुकीला परवानगी नाकारली, सगळ्या पुरुषांना अटक केली. त्यामुळे परंपरा खंडित होते की काय अशी भीती असताना या परिसरातल्या ज्या महिला आहेत त्या जमा झाल्या आणि झुंबरबाई औसक या महिलेनं पुढाकार घेतला आणि अनेक महिला एकत्र जमा झाल्या आणि त्यांनी या रथ रथ जो आहे याची मिरवणूक काढली. तेव्हापासून कुठेतरी ही जी परंपरा आहे ती अखंडितपणे सुरू आहे. ज्या पोलिसांनी या या रथ ओढण्यास विरोध केलेला होता त्यांनाच त्यावेळी नमावं लागलं आणि ब्रिटिश सरकारने नंतर परवानगी दिली आणि प्रत्येक वेळी ब्रिटिश सरकारचे जे पोलीस असायचे ते झेंडा घेऊन यायचे आणि या रथावरती लावायचे आणि ती रथ मिरवणूक निघायची आणि महिला रथ ओढायच्या. तीच परंपरा आजही जपली जाते. आपण जर बघितलं तर आता महिला या ठिकाणी एकवटलेल्या आहेत आणि रथ मिरवणुकीला आता लगेच सुरुवात होते. या पोलिसांनी झेंडा आणलाय आणि तो झेंडा मानाने मानाचा जो झेंडा आहे तो रथावरती लावला गेलेला आहे आणि आता या रथ मिरवणुकीला सुरुवात होते. त्यामुळे कुठेतरी या रणरागिणी ज्या महिला आहेत यांना जो मान दिला गेलाय तो आजही जपला जातोय. अनेक दशकापासूनची ही परंपरा संगमनेरमध्ये जपली जाताना बघतोय. Harish Dimote, News eighteen Lokmat, Ahmednagar.